नमस्कार, मी माया, Maya's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बऱ्याच वेळा भाजी खायचा कंटाळा येतो किंवा त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आलेला असतो. अशा वेळी जिभेची चव वाढवण्यासाठी आज आपण चटपटीत असा दह्यातला मिरचू कसा करायचा ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पाव किलो अशा मोठ्या आकाराच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही दुसऱ्या कोणत्याही प्रकारच्या मिरच्या घेऊ शकतात आणि त्याच्यासुद्धा आपण अशा पद्धतीने मिरचू बनवू शकतो. तर इथे मी सर्व मिरच्या स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत आणि मी इथे अशा पद्धतीने याला कट देत आहे, म्हणजे दोन भाग करत आहे मिरच्यांच्या, जेणेकरून आपण जो मिरचू बनवणार आहोत त्या मिरचूमध्ये आपला जो काही मसाला आहे आणि जो दही आहे ते छान असं यामध्ये मुरेल. तर अशाच पद्धतीने सर्व मिरच्या मी कट करून घेते आणि इथे तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने सर्व मिरच्यांना कट दिलेला आहे. आता गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये आपल्याला साधारण 1 चमचा तेल घालायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आता आपल्याला या ज्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत त्या मिरच्या यात घालायच्या आहेत आणि साधारण 1 ते 2 मिनिटभर या मिरच्या यामध्ये आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे. मध्यम आचेवरती या मिरच्या आपण परतून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता साधारण 1 ते 2 मिनिट झालेले आहेत आणि आपल्या मिरच्या पण छान परतल्या गेलेल्या आहेत. आता गॅस बंद करूया आणि ह्या मिरच्या काढून घ्या. आता पुन्हा त्याच पॅनमध्ये आपल्याला साधारण 2 ते 3 चमचे तेल घालायचे. तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा राई घालायची. राई छान तडतडल्यानंतर यामध्ये पाव चमचा हिंग घालायचे. हिंग घातल्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची. हळद घातल्यानंतर इथे आपल्याला अर्धा चमचा भाजलेली जिऱ्याची पूड घालायची. त्यानंतर 1 चमचा धनापूड घालायची आणि चवीनुसार आपल्याला इथे लाल तिखट घालायचं. इथे मी 1 चमचा लाल तिखट घालत आहे. त्याचबरोबर आता आपण हे छान असं परतून घेऊया. इथे मी गॅसची फ्लेम लो केलेली आहे. लो फ्लेमवरती आपल्याला हे ठेवायचं आहे. आता यामध्ये आपल्याला भाजून घेतलेले शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. कुटामुळे सुद्धा या मिरचूला छान अशी टेस्ट येते आणि छान आता हे परतून घेऊया. इथे मी साधारण 2 ते 3 चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. आता यामध्ये आपण ज्या भाजून घेतलेल्या मिरच्या आहेत त्या मिरच्या घालायच्या आहेत आणि आता ह्या मिरच्या आपल्याला या छान अशा परतून घ्यायच्या आहेत. तर इथे आपल्या मिरच्या छान परतल्या गेलेल्या आहेत. या स्टेजला आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि हे सर्व मीठ छान असं व्यवस्थित पसरवून घ्यायचे. त्यानंतर आता आपण यामध्ये 2 चमचे लिंबाचा रस घालायचे आणि आता लिंबाचा रस घातल्यानंतर पुन्हा आपण याला एकजीव करून घ्यायचे. इथे गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची. लो फ्लेमवरतीच आपल्याला हे छान करायचे, म्हणजे आपले मसाले करपणार नाहीत. आता या स्टेजला आपण यामध्ये थोडंसं पाणी घालायचे, साधारण 3 ते 4 चमचे पाणी घालायचे आणि एकजीव करून घ्यायचे.
पाणी याच्यासाठी घालायचं आहे जेणेकरून आपल्या ज्या मिरच्या आहेत त्या छान अशा वाफल्या जातील. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया आणि साधारण 3 ते 4 मिनिटभर वाफून घेऊया. आता इथे 3 ते 4 मिनिट झालेले आहेत आणि आपल्या मिरच्या छान वाफल्या गेलेल्या आहेत. या स्टेजला आता आपण यामध्ये दही घालूया. इथे मी साधारण 1 वाटी दही घेतलेलं आहे. दही फ्रेश घ्यायचं आहे, आंबट घ्यायचं नाही जास्त. दही घातल्यानंतर छान असं आपण ह्याला परतून घ्यायचं आहे. दही घातल्यानंतर साधारण 5 मिनटं आपण असंच परतून घ्यायचं आहे, याच्यावरती झाकण न ठेवता. आणि 5 मिनिटानंतर आपण ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. जोपर्यंत दही पूर्णपणे आटत नाही तोपर्यंत याला छान अशी वाफ द्यायची. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यमच ठेवायची. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त चटपटीत असा आपला दह्यातला मिरचू तयार आहे. हा मिरचू तुम्ही नक्की एकदा करून बघा. हा मिरचू तुम्ही चपाती, भाकरी त्याचबरोबर पराठ्यासोबत सुद्धा खाऊ शकता. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.